बालमित्रांनो, आज अठरा मे, मे महिन्याचा तिसरा रविवार आणि बालसंस्कार वर्गासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की आपण आल्यानंतर पादत्राणे आणि मी चप्पल स्टँडवर सोडतो. त्यानंतर आपण पायावरती पाणी घेतो, औदुंबर प्रदक्षिणा करतो आणि महाराजांच्या दरबारामध्ये येऊन महाराजांना त्रिवार मुजरा करतो. त्यानंतर आपण आपल्या बालसंस्कार वर्गाला सुरुवात करतो. ही सुरुवात करताना आपण सुविचाराने सुरुवात करतो. आजचा सुविचार आपण अभ्यासला आहे तो म्हणजे सतत स्वामी महाराज आपल्याला बघत असतात हे मनामध्ये ठेवून जर आपण वागलं तर आपल्या हातून चूक होत नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, सतत स्वामी महाराज आपल्याला बघत आहेत असं नेहमी आपण मनात ठेवावं आणि आपली कृती करावी, म्हणजे आपल्या हातून कुठलीही चूक होत नाही. म्हणजे या अणुरेणूमध्ये, चराचरामध्ये परमेश्वराचं अस्तित्व आहे. आपण चांगलं कर्म केलं पाहिजे. विद्यार्थी मित्र, त्यानंतर आपण बालमित्रांनो योगासन केलं. योगासन नंतर नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ एक माळ आपण जप केलेला आहे. श्री गणेशाची सेवा केली. श्री गणेश मंत्र अकरा वेळा घेऊन आपण गणेशाची आराधना केली. त्यानंतर पर्यावरण पूरक उपक्रमामध्ये आज आपण उष्णतेचे विकार आणि या विकारामुळं, उष्णतेच्या विकारामुळं होणारे जे काही आरोग्याचे दुष्परिणाम आहेत ते वाचवण्यासाठी जर आपण एखादा मोठा सफरचंद कापला आणि त्याच्यावरती मीठ टाकून जर खाल्लं तर उष्णतेचे विकार होत नाही. त्याचबरोबर कोणाला जर भोवळ येत असेल, चक्कर येत असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये एक लिंबू जर आपण पिळून ग्लासभर पाणी पिलो, असं सलग सात दिवस जर केलं तर आपल्याला चक्कर आणि भोवळ काय येत नाही, बरोबर. त्यानंतर इंधन बचतीविषयी आपण माहिती घेतली. एकदा पाण्याला उकळी आली की आपण काय करायला पाहिजे, पाणी गरम झालेलं असतं, मग स्वयंपाक करत असताना पाण्याला उकळी आली की आपण इंधन वाचवण्यासाठी कमी गॅस करायला पाहिजे किंवा बंद करायला पाहिजे किंवा चुलीमधली लाकडं पाठीमागं ओढायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण काय करायला पाहिजे, इंधन बचत करायला पाहिजे. त्यानंतर आपण कृषीशास्त्रामध्ये डोंगरदऱ्या हिरव्या करूया या उपक्रमाची माहिती घेतली. डोंगरदऱ्या हिरव्या करूया म्हणजे डोंगरावरती वेगवेगळ्या वनस्पतींच्या बिया लावूया, वड असेल, पिंपळ असेल, जांभूळ असेल, शेवगा असेल, असे वृक्ष आपण लावूया. म्हणजे काय होईल, हे वृक्ष कमी पाण्यामध्ये येतात आणि हिरवीगार अशी सृष्टी होईल. म्हणून डोंगर दऱ्या हिरव्या करूया हा उपक्रम आपण इथं पाहिलेला आहे. त्यानंतर सुट्टीमध्ये तुम्हाला गृहपाठ दिलेला आहे. तो गृहपाठ कोणता आहे? आईला धान्य निवडायला मदत करा, आईला वडिलांना कामामध्ये मदत करा, हा आपण आजचा घेतलेला गृहपाठ आहे, बरोबर. त्यानंतर आपण आजच्या बोधकथेमध्ये सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचं जीवनचरित्र अनुभवलं. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा लहानपणापासून काय होते? आध्यात्मिक प्रवृत्तीचे होते. सद्गुरू मोरेदादांच्या घराजवळ श्रीराम मंदिर होतं. त्या श्रीराम मंदिरामध्ये नेहमी कीर्तन, प्रवचन, बरोबर, त्याचबरोबर पोथी वाचन व्हायचं आणि या उपक्रमामध्ये परमपूज्य सद्गुरू मोरेदादा सहभागी व्हायचे. अगदी लहान वयापासून त्यांची पाठांतर क्षमता उत्तम होती, बरोबर, चाणाक्ष होते, हुशार होते, एक पाठी होते. ज्यावेळी शंकराचार्य आले त्यावेळी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा पुढेच बसलेले होते. अस्खलित असं त्यांचं पाठांतर होतं. वेगवेगळे श्लोक, स्तोत्र पाठांतर पाहून त्यांनी चौकशी केली की हा मुलगा कोणाचा आहे आणि या माध्यमातूनच कीर्तन, प्रवचन, भक्तीचं त्यांना आवड लागली. ते श्रीराम भक्त होते. श्रीरामाची खूप मनापासून ते भक्ती करायचे आणि या माध्यमातूनच त्यांनी स्वामी सेवा मार्गाची उपासना केली. श्री स्वामी समर्थ महाराजांचे ते खूप असे निस्सीम भक्त होते. लोकांना दुःखमुक्त करणं, लोकांच्या जीवनामध्ये आनंद आणणं, बालसंस्कार, प्रश्नोत्तर विभागातून त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग हा विस्तारलेला दिसतो आहे. म्हणून सद्गुरू परमपूज्य मोरे दादा हे काय होते? संत होते, बरोबर. म्हणून आपल्याला संत समजून घ्यायचे असतील तर ग्रंथ वाचावे लागतील. अशा पद्धतीने आपण आजच्या बोधकथेमध्ये काय पाहिलं? सद्गुरू परमपूज्य मोरे दादा यांचं जीवनचरित्र पाहिलं, बरोबर. या आठवड्यातील वेगवेगळ्या घडामोडी पाहत असताना, आरोग्यविषयक उपक्रम पाहत असताना, पर्यावरणविषयक उपक्रम पाहत असताना आपल्याला या आजच्या नित्यसेवेबरोबर आणि श्री गणपती आराधनेच्या विशेष सेवेच्या माध्यमातून आजचा झालेला आपला बालसंस्कार वर्ग आपण महाराज माऊलींच्या चरणी इथंच पूर्ण करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.